Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथक दोन क्राईम ब्रँचने कोंढवा परिसरात मोठी कारवाई करत तेरा लाख साठ हजार रुपये किमतीचे सदुसष्ट ग्रॅम मेफेड्रॉन ड्रग्ज जप्त केले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक आणि त्यांच्या पथकाने केली. पोलीस कर्मचारी चेतन गायकवाड यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अहिल्यादेवी होळकर भाजी मंडईजवळ सापळा रचण्यात आला होता. यावेळी संशयित सुनील बिष्णाराम चौधरी वय वीस राहणार कोंढवा याची झडती घेतली असता त्याच्याकडून तेरा पूर्णांक साठ लाख रुपये किमतीचा सदुसष्ट ग्रॅम एम डी ड्रग्ज आणि इतर साहित्य सापडले. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त विवेक मासाळ आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईसाठी पोलीस कर्मचारी संदीप जाधव, आझाद पाटील, साहिल शेख, अजिम शेख, प्रफुल्ल मोरे आणि शेखर खराडे यांनी सहकार्य केले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.